शेतकऱ्यांनी सुद्धा एकजुटीनं करायचं आणि एवढ्या वेळेस गरिबाच्या हातात सत्ता द्यायची हे आता लोकांनी ठरवलं म्हणून काही रातची येते तुम्ही गेल्यावर. आता त्यांनी ड्रोन बी लावले, रात्री ड्रोन आले, पुन्हा रातची आले ते आमच्या ड्रोनात बी त्यांना ते दिसत नाही वाटतं, फक्त आम्ही दिसतो काय करतो. देवेंद्र फडणवीस ड्रोन आहेत, ते ड्रोन दुसरे नाहीत, कोणचे नाहीत, ते सरकारचे आहेत, शंभर टक्के सांगतो तुम्हाला. सगळ्या खोट्या अफवा आहेत, कोणाच्या आहेत कोणाचे आहेत कोणाचे आहेत, ते कोणाचेच नाहीत, शोध लागत नाही. याचा अर्थ ते देवेंद्र फडणवीसांनी हेरगिरी करायला ठेवलेले आहेत. कारण ड्रोन इथंच कसं काय येते? आता आमचं खोटं ठरवलं असतं सगळ्यांनी, त्यांचाच एक आमदारांची बाईट की आमच्या तिकडे बी आले ड्रोन म्हणून. आता तुमच्या आमदाराचं तरी खरं जरा आहेत म्हणून आमचं खोटं ठरवलं, आम्हाला म्हणजे इमान गेलं. इमान का इमान तळे का इथं सरपंचाच्या घरावर इतक्या खाली का आली ते का डिझेल भरीत होय आम्ही इथं, इतक्या खाली इमान करताय काय? म्हणजे इतके बघा, पोलिसांचा बी तसा अहवाल गेला जणू सरकारला, कर्तव्यदक्ष गृहमंत्र्याकडं की ते इमान आहे, इमान आहे का? आता तुमच्या आमदारांनी सांगितलं की मी ड्रोन बघितलंय, ते ड्रोनचे कॅमेरे हे टाकले, शूटिंग टाकल्या. आता तरी खरं झालं तुमच्या लोकांचं तरी. आम्हाला तर येड्यातच काढणार आहे तुम्ही मराठ्यांना, धनगराला, मुस्लिमाला, शेतकऱ्याला. आता तुमच्या याचं तरी खरं झालं. ते देवेंद्र फडणवीस डो ड्रोन आहेत, पण फडणवीस साहेब काहीच होणार नाही. हा, तुम्ही एक करू शकता त्या ड्रोनच्या माध्यमातून गोळ्या घालताना आम्हाला. आणि मी काय वरच असतो, तुम्हाला माहित नाही, त्या घराला हेच नाही, ते मधलं भोक्षातलं मोल्ड आहे, ते असं वाढायचं, कुणी येऊ शकतो, काही अडचण नाही. तुमच्या ड्रोननी गोळ्या घातल्या तरी मी वरच असतो बाहेर, काही काळजी करू नका देवेंद्र फडणवीस साहेब. तुमच्या सगळ्या चालीला पुरून उरायला माझा मी नसलो तरी माझा मराठा समाज खंबीर तुमचे पाठ पुरवायला. करा हेरगिरी, काय करायचं तुम्हाला?
पाटील, निवडणुकीचे तुम्ही पूर्ण तयारी करताय, ते सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पक्ष सगळ्यात मोठी गोष्ट असते निवडणूक लढवताना, कारण की तुम्हाला जे उमेदवार तुमचे निवडून येतील त्यांना एका बंधनामध्ये बांधण्यासाठी एक पक्षाची गरज असते. या सगळ्या संदर्भामध्ये कुठली तयारी तुमच्याकडून झाली आहे का?
नाही नाही, आमचं आणखी ठरायचंच राहिलं, पाडायचेत का लढायचे? पाडायचे म्हणलं तर पळून गेलं तरी काही टेन्शन नाही, पाडायचं म्हणल्यावर कोणकडे पळून गेला तर आम्हाला काय हे नाही. आणि उभा करायचे ठरले तरी त्याचे टप्पर नाही पळून जायचे.
आता इतके दोन पक्ष, राज्याचं उदाहरण ताजा असताना दोन पक्ष डायरेक्टच नेले तर आणि तुम्ही पळून जायची हिंमत नाही असं म्हणता.
ते काय ते ते का पळून गेले म्हणजे काय ते असे तसे गेले काय?
हा,
त्यांच्या माग इड्या लावल्या, आमच्या उमेदवार मग इडी लावायला त्याला मुंबई जायला एसटीनं जायला पैसेच नाहीत, त्याच्या माग जायला आमचे उमेदवारच धोरणिक नाहीत.
आता आम्हाला ते फॉर्म भरायलाच पैसे गोळा करून द्यावं लागतील, फॉर्म भरायलाच. आणि पळून जाईन कुठं आणि जाऊन करीन काय? आणि जातीशी आणि शेतकऱ्याशी बेमान होणारा वापस नाही येणार ना इकडं. लोक त्याला टेकून बी देणार नाही घरात, टेकून इथं अपक्षच राहणार सगळे, आघाड्या फगाड्या काही नाही.
म्हणजे तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार देण्याचा विचार करताय तुमच्याकडे?
गरजवंताचाच लढाई आहे. आमच्याकडे नेते काही काही येत आहेत, काही म्हणलो आम्ही तुम्हाला, त्यातले बी आता काही काहींचं म्हणणं असं आहे, उदाहरणार्थ आता सत्याऐंशी आले, त्यातले अर्धे असे आहेत, जाऊ दे सांगतो तुम्ही पत्रकार लय कलाकार असता, तुम्ही उकरून काढिता ना, त्यातले काही असे आहेत ते मला म्हणतात आमचे सहा पक्ष आणि तिकीट देणार दोघाला, आमचा चौघाचा कार्यक्रमच झाला.
हो.
मग ते त्यांच्या त्यांच्यात मध्ये ते घरानं काय परवडत नाही बा आम्हाला, तो म्हणतो हे घरानं नाही परवडत राव आम्हाला, त्यांच्या त्यांच्यातच जुटलंय. ते म्हणतात मग त्यापेक्षा तुमचं परवडत, तुम्ही दगड ठेवा, काय करता मग ते पाड्याला परवडत आम्हाला. म्हणजे एवढी खतखत त्यांच्या बी पक्षात, त्या सहा पक्षात. ही गरजवंताची लढाई, कोणाला तिकीट द्यायचंय हे मात्र मी त्या मतदारसंघातला जेवढी इच्छुक आहेत तेवढ्याच्या समोर ठेवणारे की यातला कोण एक द्यायचा. मग ते मतदारसंघातले लोक चॉईस करते कोण द्यायचा, मग तो गरीब द्यायचा का श्रीमंत द्यायचा ते ठरते. निवडून आणायला सभा घ्यायला मी
क्रायटेरिया काय ठरवला तुम्ही नेमका त्याचा?
आणखीन नाही, जितक्या लवकर उघड केलं की मग देवेंद्र फडणवीस निवडणूक त्याच्यामुळे पुढे ढकली. हा मी राजकारणातले पत्ते ओपन करीत नसते म्हणतात, मी बी अर्धेच करतो ना अर्धे तसेच ठेवतो. हा ते ना आमच्यावर षडयंत्र टाकलं होतं आत्ता, ही डाव आहे फडणवीस साहेबांचा निवडणूक पुढे ढकलायचा, कारण त्यांना एकोणतीस तारखेला आम्ही काय निर्णय घेतो यानुसार वागायचं होतं. आम्ही कोण उमेदवार देतो मग तसा द्यायचा, आम्ही कोणते मतदारसंघ लढायचं म्हणतो मग ते करायचं, आम्ही कोणासोबत येत मग त्याच्यावर हे करायचं, मग त्याचे एकूण सगळे डाव होते आणि मला ते सगळं त्या दिवशी क्लिअर करायचं होतं. पण आम्ही लय नशिबान आहेत मराठी, ते एकोणतीसच्या नंतर म्हणायला पाहिजे होतं निवडणूक पुढे ढकली, मग मात्र मला लय परिश्रम करायला लागले असते, खूप कसरत करावी लागली. ती एकोणतीसच्या आधी म्हणल्यामुळं आयला म्हणलं आपणच सावध झालो, कशाला आपण नंतर बघू म्हणलं, राहून सलाईनवर सगळेच.
बरं पाटील, तुमचा फायदा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात झाला. आता तुमची भूमिका आहे अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे की तुमची मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची भूमिका आहे. या तिन्ही पक्षातल्या कुठल्या अशा एक प्रमुख नेत्याने तुमच्या भूमिकेला समर्थन दिलं?
आम्हाला त्यापेक्षा त्यांचे समर्थन ऐकण्यापेक्षा आणि घेण्यापेक्षा माझ्या समाजाचे प्रश्न लढायला मी खंबीर. कोण आमचे कोण बोलला काय, धोका दिलाय काय आणि काय दिलाय, आमच्यासाठी कोणाला फायदा झाला हे महत्वाचं, माझ्या मराठा समाजासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. आम्हाला आमची ताकद दाखवणंही गरजेचं होतं. आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा रोल ते होता की आमची ताकद दाखवणं गरजेचं होतं. का त्यांची निवडून नाही आले काय, यांचा फायदा झाला आणि त्यांचे काय कमी आले काय?
जळगावचं कोण आहे, साताऱ्यात कोण आहेत, पुण्यात कोण आहेत, नाही म्हणा म्हणा त्यांना मराठ्याचा फायदा नाही झाला. उगा आता ते बोलायचं म्हणून बोलायचं काहीतरी, या आघाडीला झाला आणि त्या घोंगडीला झाला, असं काहीतरी बोलायचं मुग. मग आम्हाला आमची शक्ती दाखवणं गरजेचं होतं आणि मराठ्यांची शक्ती ही आम्हाला आमची दिसली. आता जर ठरलं तर एकदा पाडून ताकद दाखवली, आता निवडून आणून मराठी ताकद दाखवते ना, असं काही नाही. ठरलं तर आता ते जर तरचा विषय, पण ताकद तर दाखवणार आम्ही यावेळेस.
अ, पाटील
त्यांनी जर आरक्षण नाही दिलं, एकशे तेरा जागेवर भोगाच केला म्हणायचं त्यांचा आम्ही,
बरं पाटील, तुम्ही असं कुठंच जाहीर केलं नाही की जर मराठा समाजाला ओबीसी मधून जर ह्या सरकारने आरक्षण दिलं तर तुम्ही या सरकारच्या बाजूची भूमिका घेता, निवडणुकीमध्ये त्यांच्या त्यांना निवडून द्या असं आव्हान करताना असं कधीच म्हणलं नाहीत आतापर्यंत, जेव्हा जेव्हापासून हा लढा चालू झाला तेव्हापासून.
कारण मला राजकारण करायचं नाही. ते राजकीय डाव असतो, जो आरक्षण देईन त्याच्या बाजूने आम्ही राहू. काय ठेका घेतला काय माझ्या जातीने यांचे झेंडे उचलायचा, रेकॉर्ड करायचा, आम्ही काय ठेका घेतला का? काही काही रेकॉर्ड करायचा, काय काय म्हणते मी पाच वेळेस निवडून आलो, एवढे बस आलो, सहा वेळेस होतो, तिकडे नाल्यात जाऊन पड नाही एखाद्या, तो रेकॉर्ड करायला आम्ही ठेका घेतला होय मराठीने, एवढीच बार मला निवडून द्या म्हणतात, मग मी कवाचो भरत नाही, मरण ना तिकडे जाऊन. ए काय तुमचे धंदे, आम्हाला आमचा रेकॉर्ड करायचं पडलाय, आमचे लेकरं मोठे करायचं पडलंय, तो रेकॉर्ड कुठं करतो? आणि मी तो आत्याचं पोरग मग एवढे बार निवडून, आत्याचं पोरग आहे म्हणून काय आता तू काय निवडून येतो का आमच्याकडून? आणि आमच्या पोरग काडी लावतो का, मारतो का सगळे? यांच्या भूमिकाच आम्हाला आवडत नाहीत. आता सहज बोलते ती, मी मोठा आहे उद्योगी व्यावसायिक आहे, मग ते वीस पोरं नाही लावले का नोकरीला, मग त्याच्यामुळे मला निवडून द्या. तो का उपकार केला का ती वीस लावले तर? तू त्यांना पगार देतो, ते काम करतात, त्याच्या चौपट तुला उत्पन्न होतंय. मग तू कारखान्यात लावतो, कंपनीत लावतो, तू एखाद्या शाळेत लावतो, एखाद्या कॉलेजवर लावतो, उपकार नाही करीत. तो अंधारात बिनले मोठं गाबाळ घेतो, शिक्षक म्हणून तुला नोकरी लावायचं असलं तरी तो तो आहे तिथं शाळेवरती काम करतो, तेव्हा तो पगार देतो. आणि तो काय फुकट नाही देत, तुला उत्पन्न नाही दे. तुला शाळेचं उत्पन्न आहे, तो कारखान्याचं आहे, तो काय कंपनीत लावशील एखाद्या तिथं उत्पन्न आहे. आम्हाला कष्टच करावं लागते ना तरी, म्हणून निवडून द्यायचं काय तुला? शाळेवर एखादा शिक्षक केला, कारखान्यात एखादा नोकरीला लावला म्हणून त्याचं उत्पन्न नाही होत का पाच दहा पट तुला आमच्या जीवावर? आमचं कष्ट आहे, तू येशीतच ये. जे नोकरीला लावले लोक यांचे कष्ट आहेत आमचे. तो आयता फक्त हिशोब करतो, वार्षिक अहवाल सादर करा, आर्थिक नफा किती, आर्थिक तोटा किती. हे हे गणित आता तुम्ही गोरगरिबाला शिकूच नका, गोरगरीब तुमच्या पुढे गेला. फक्त आम्हाला आता गरीब कसे मोठे होतील याच्यासाठी काम करायचं.
अ, पाटील अ, पाटील उद्या महाविकास आघाडीकडनं ते अ, बदलापूर
चला धन्यवाद.
हा, महाराष्ट्र बंदच आहे उद्याचा.
प्रकरणात निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. कसं बघता पाटील तुम्ही या बंदकडे?
नाही नाही बंद कड कसं बघणार, ही नाही, ही काय प्रश्न नाही, पण ती घटना लय वाईट. हे असलं होणं हे फडणवीस साहेबांना कसं शोभतं आणि ते कसे लक्ष देत नाहीत ह्या गोष्टीकडं हे अवघड आहे. कारण मी प्रत्येक प्रश्नात राजकारण नाही करणार. पुढं आमचं आणि त्यांचं जरी आरक्षणात लागलं असलं तरी मग कसल्या प्रश्नात हे करणार नाही. पण ते लेकरू आहे, या राज्याचं देशाचं ते लेकरू आहे, त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे. नसता पुन्हा जनता रस्त्यावर उतरलच, सुट्टी नाही त्यांना. मी काय हे राजकीय आरोप करत नाही किंवा देवेंद्र फडणवीसला विरोध करायचा म्हणून करत नाही, पण लेकरू हे राज्याचं आहे तसंच ते देशाचं आहे. त्या लेकरावर झालेला अन्याय त्याला न्याय म्हणजे न्यायच मिळाला पाहिजे.
विरोधक राजकारण करतायत असा सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे.
ते काही मत असते मग आता ते उत्तर मी कशाला देऊ, तेच म्हणतो ना, त्या लेकरात मला राजकारण नाही करायचं.
<laughs> नाही पाटील पाटील शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी
ते राज्याचं लेकरू आहे, देशाचं लेकरू, त्याला न्याय भेटला पाहिजे, याच्यावर आम्ही ठाम.
पाटील शेतकऱ्याच्या प्रश्नावर तुम्ही आंदोलन करणार आहे येणाऱ्या काळामध्ये, नेमकी कसं आंदोलन असणार आहे, कशी दिशा त्या आंदोलनाची असू शकते?
ते तर आणखीन क्लिअर केलं नाही, परंतु आम्ही शेतकऱ्याचेच पोर आहेत ना, याचबरोबर मागणी करू तसा शेतकऱ्यांना देणारं बनावं लागणार आहे. आंदोलनं बी करीत बसण्यापेक्षा, आंदोलन तर करणारच, पण आंदोलनच नुसते करीत बसण्यापेक्षा शेतकऱ्यांनी, सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी, मराठ्यांनी, या सगळ्यांनी एकत्र येऊन सगळे देणारा बना ना. तुमचा प्रश्न तुम्ही सोडवा, आंदोलन करायची गरजच नाही, आंदोलन करण्याची गरजच नाही. गरिबीतून जर बाहेर तुम्हाला निघायचं असलं तर तुम्हालाच आता परिवर्तनवादी विचाराचा व्हावा लागणार आहे. तुमच्या मतात आणि मनात दोन्ही तर तुम्हाला आता बदल करावा लागणार आहे.
पाटील, एक शेवटचा प्रश्न की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, मात्र तुमचा सातत्याने रोख जो आहे तो उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्यावर असतो. नेमकं काय याचं कारण आहे बरं?
तुम्ही गाडी घेतली तर गाडीला किंमत आहे का तुमच्या बिगाड्या, त्याला फिटरकडे न्यावं लागेल. फिटरने जर एखादा नट ढिला ठेवला तुम्हाला परत त्याच गॅरेजवर आणावं लागेल. मेन फिटरच ती आहे, मेन फिटरच ती आहे. दुसऱ्याला बोलून करता काय, इकडून जमा करते आणि तिकडून नट बोल्ट गोळा करते, ते चौकून त्याचा जॉईंट देऊन ते सुरू करतात गाडी. मग सरकार सुरू केलं देईन आता इकडून तिकडून जॉईंट देऊन जॉईंट देऊन जॉईंट देऊन, मग मेनच ते तेच करून देत नसतील.
Okay okay thank you.
Thank you.
Okay दादा.